असे Manohar Joshi आज आमच्यात राहिले नाहीत. आम्ही <clears throat> माननीय उद्धव ठाकरे साहेब पक्षप्रमुख आणि आम्ही सगळे मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना शेगावला ही दुःखद बातमी आम्हाला समजली. गेले काही दिवस ते आजारी होते, त्यांची झुंज सुरू होती, ते झुंजार होते, ते लढवय्ये होते. शिवसेनेच्या आतापर्यंतच्या इतिहासातल्या प्रत्येक आंदोलनात ते आघाडीवर होते. म्हणजे सीमाप्रश्नी जे जे आंदोलन झालं मुंबईत आणि ज्यात एकोणसत्तर हुतात्म्यांचं बलिदान झालं, त्यावेळेला माननीय Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना अटक झाली तेव्हा त्यांच्यासोबत Manohar Joshi होते. असा हा त्यांचा प्रवास शेवटच्या श्वासापर्यंत ते शिवसैनिक म्हणून जगले. त्यांनी शिवसेनेच्या माध्यमातून या देशातली सर्व संसदीय पदांवर त्यांनी काम केलं. म्हणजे नगरसेवक पदापासून नगरसेवक, मुंबईचे महापौर, आमदार, विधान परिषद आणि विधानसभा, विरोधी पक्षनेते विधानसभेतले, मग ते राज्याचे मुख्यमंत्री झाले, लोकसभेत गेले, लोकसभेत केंद्रीय मंत्री झाले, लोकसभेचे अध्यक्ष झाले. हा त्यांचा जो प्रवास आहे हा शिवसेनेच्या माध्यमातून झाला आणि ते सदैव शिवसेनेचे ऋणी राहिले. बाळासाहेब ठाकरे यांचे ते अत्यंत विश्वासू सहकारी होते, आमच्या सगळ्यांसाठी ते आदर्श होते. सदैव उत्तम वक्ते, उत्तम अभ्यासक, उत्तम वाचन आणि कडवट मराठी अभिमानी आणि यशस्वी उद्योजक. मराठी माणसानं उद्योग व्यवसाय कसा करावा त्यांच्याकडून शिकावं असे आमच्या सगळ्यांचे लाडके Manohar Joshi आज आमच्यात नाही आहेत. <clears throat> Uddhavji आणि आम्ही जरी दौऱ्यावर असलो तरी हा दौरा थांबवून आम्ही आता मुंबईकडे प्रयाण करतो आहोत. आज फक्त मराठी माणूस किंवा महाराष्ट्र नाही तर संपूर्ण देशातून त्यांना श्रद्धांजली वाहिली जाते, कारण लोकसभेचे अध्यक्ष म्हणून त्यांनी केलेलं काम हे आदर्श काम होतं. ते हाडाचे शिक्षक होते, त्यांना सगळे हेडमास्टर म्हणायचे आणि त्यांनी संसद कशी चालवावी पक्षपात न करता हे त्यांनी त्यावेळेला दाखवून दिलं. मी एक शिवसैनिक म्हणून नेहमी त्यांचा आदर केला. हजारो शिवसैनिक हे त्यांच्यासाठी ते आदर्श होते.
आज त्यांची दुपारी तीन वाजता अंत्ययात्रा निघेल, आम्ही सगळे त्यात सहभागी होऊ.
Sir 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 sir
त्यांचे मुख्यमंत्री पदाचा जो कार्यकाळ होता त्यात सर्वसामान्यांच्या हिताच्या अनेक योजना घेतल्या होत्या. त्यात क्रांती
Manohar Joshi जेव्हा मुख्यमंत्री झाले तेव्हा हिंदुहृदय सम्राट Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे, बरं का, यांनी त्यांना मुख्यमंत्री केलं तेव्हा एक ब्राह्मण मुख्यमंत्री केला म्हणून टीका झाली. महाराष्ट्राला प्रथमच एक ब्राह्मण मुख्यमंत्री मिळाला अशी टीका झाली. पण बाळासाहेबांनी कधीही कोणाची जात पाहिली नाही, त्याचं कर्तृत्व आणि कर्तबगारी पाहिली आणि Manohar जोशींनी मुख्यमंत्री म्हणून ते कर्तव्य पार पाडलं आणि बाळासाहेब ठाकरेंची जी स्वप्न होती विकासासंदर्भात ती त्यांच्या कारकिर्दीत पूर्ण झाली.
सर तुमच्या तुमच्या जीवनात त्यांचं कसं महत्व तुम्ही विशद कराल?
तर त्यांची आठवण आठवण एखादी.
आणि आम्ही अनेक वर्ष एकत्र काम केलं, अनेक वर्ष. म्हणजे असं आहे की सामनाचे ते फार क-, निष्ठावंत वाचक होते, सामना वाचून नेहमी फोन करायचे. किंवा असं आहे की जीवनामध्ये महत्त्व असं आहे की ज्येष्ठ सहकारी होते, ज्येष्ठ नेते होते. अन-, अनेकदा आम्ही एकत्र वावरलो, फिरलो, दौरे केले. त्यांच्याकडनं शिकण्यासारख्या अनेक गोष्टी होत्या. त्यातला एक म्हणजे वक्तशीरपणा. वेळेचं बंधन त्यांनी स्वतःवर घातलं होतं आणि वेळ पाळायचे, आणि राजकारणामध्ये वेळ पाळावी हे त्यांच्याकडून शिकावं.
सर, बाळासाहेबांचं जे विकासाचं विजन होतं ते त्यांनी राबवलं होतं. मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल किंवा जे मुंबईतील महत्त्वाचे पन्नास उड्डाणपूल असतील, हे विजन त्यांनी राबवलं आणि त्याचा फायदा आता देखील होत होता, मात्र आता ती उणीव भासत आहे.
त्यांनी <clears throat> त्यांच्या, त्यांच्या कार्यकाळातलं अत्यंत महत्त्वाचं काम म्हणजे जे बाळासाहेबांनी करून घेतलं Shivsena प्रमुखांनी, ते म्हणजे विस्थापित काश्मीरी पंडित त्यांच्या मुलांना महाराष्ट्र राज्यामध्ये इंजिनिअरिंगपासून अनेक शैक्षणिक क्षेत्रामध्ये राखीव जागा, काश्मीरी पंडितांसाठी या देशामध्ये जर कुठे राखीव जागा ठेवल्या गेल्या असतील तर त्या महाराष्ट्रामध्ये Manohar Joshi मुख्यमंत्री असताना त्या झाल्या आणि ते बाळासाहेब ठाकरेंचं ते स्वप्न होतं.
राम राम जन्मभूमी
सर, उद्धव साहेब आणि तुम्ही आता मुंबईला कसे निघणार, केव्हा निघणार?
आम्ही आता थोड्या वेळात निघू मुंबईसाठी.
राम जन्मभूमी आंदोलनातही त्यांचा सहभाग मोठा होता. तेच मुख्यमंत्री असताना बऱ्याच घडामोडी.
<laughs> बघा, स्वतः Manohar Joshi करसेवक होते. हे आताचे जे लोक तोंड उचकटून बोलतात ना, तुमचं योगदान काय, Manohar Joshi हे राम जन्मभूमी आंदोलनाच्या वेळेला अयोध्येमध्ये उपस्थित होते आणि त्यांनी प्रत्यक्ष करसेवेमध्ये ते सहभागी झाले होते. पुरावे आहेत.